पशुपालक मित्रांनो, आता आपण कृत्रिम रेतन करायच्या वेळेला ज्यावेळेला आपण कांडी बघतो किंवा भरवल्यानंतर आपण कांडी बघतो नोंदीसाठी, त्यावेळेला आपण काय काय गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत. तर आता ही कांडी बघायची आहे. याच्यामध्ये जर असं बघा हो, काय काय लिहिले बघा. एक नंबर पुढच्या बाजूला दिसतं, बारकोड दिसतो. त्यानंतर कंपनीचं नाव आहे, ABS असेल, मग कुणी असेल तिथं, NDDB असेल, काय असेल तिथं नाव दिसतं. त्यानंतर जात कुठले आहे ते HF दिसतं. त्याचबरोबर पुढच्या बाजूला त्याच्यामध्ये 100% HF आहे का ते दिसतं. त्यानंतर आपल्याला वळूचं नाव दिसतं, त्याचबरोबर त्याचा बॅच नंबर दिसतो आणि त्यानंतर ते सिमेंट काढलेली तारीख पण दिसतं. म्हणजे इतके डिटेल्स आपल्याला हे सिमेंटच्या स्ट्रॉवरती किंवा कांडीवरती बघायला मिळतं. हे आपण बारकाव्यानं बघत नाही. हे बघणं फार गरजेचं आहे, कारण या आधारावरच आपल्याला पुढच्या पिढ्या तयार करायच्या आणि पुढच्या पिढीला हे चांगलं सिमेंटच्या कांड्या भरवून हे चांगल्या गुणवत्तेचं सिमेंट आणि कालवडी तयार करून ह्या गाई म्हशी आपल्याला महाराष्ट्रातनं बाहेर विकायच्या आहेत.